नमस्कार मित्रांनो, निवडणुकीपूर्वीच भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय छगन भुजबळ यांचा गॅसस्फोट अजित पवारांनी शब्द पूर्ण केला. काय आहे ही बातमी आणि छगन भुजबळ का भाजपाबरोबर जाणार हे संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात दोन हजार एकोणावीस मधील निवडणुकीपूर्वीच भाजप सोबत जाण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यासाठी भाजपाने शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली होती. मात्र निवडणुकीची रोख पाहून शरद पवार यांनी भाजपाबरोबर जाण्यास नकार दिला. आज हा गॅसस्फोट मंत्री छगन भुजबळ यांनी केला. एका मुलाखतीमध्ये छगन भुजबळ म्हणाले की मी तुरुंगामध्ये असताना दोन हजार सतरा मध्ये भाजपाबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसने जावे याबद्दल चर्चा झाली. ही चर्चा एका उद्योगपतीच्या उपस्थितीत झाली. यात मंत्रिमंडळ खाते वाटपही ठरले होते. हे सर्व शरद पवार यांच्या समितीनेच सुरू केलं होतं. यासाठी भाजपाने शिवसेनेला सोडावं अशी अट घालण्यात आली होती. भाजपने यास नकार दिला, त्यामुळे ही चर्चा पुढे झाली. दोन हजार एकोणावीस मधील विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा चर्चा झाली. त्यावेळी शरद पवार, प्रफुल्ल पटेल, अजित पवार आणि भाजपाचे काही मंडळी होते. या चर्चेत मी नव्हतो. त्यावेळी भाजप राष्ट्रवादी असे सरकार स्थापन करण्याचा निर्णय झाला. यासाठी भाजपने शिवसेनेला सोडले. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर भाजपाचा रोख पाहून शरद पवारांनी भाजपाबरोबर जाण्यास नकार दिला, असा गॅसस्फोट भुजबळ यांनी केला. या बैठकीत शरद पवारांबरोबर अजित पवार होते. शरद पवार यांचं काय असा प्रश्न भाजपाने केला. यावर अजित पवार यांनी आपण सोबत असल्याचं स्पष्ट करत भूमिका बदलणार नसल्याचे स्पष्ट केले. दरम्यान त्या दिवशी सकाळी जो काही शपथविधी झाला तो अजित पवार यांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी केला असं भुजबळ यांनी सांगितले. मग यानंतर पुन्हा चर्चा फिसकटली, याकडेही थोडं लक्ष देऊया. ते म्हणाले की भाजपाबरोबर आम्हाला जायचे होते, त्यासाठी शरद पवार यांनी प्रफुल्ल पटेल, अजित पवार, जयंत पाटील यांच्याकडे चिठ्ठी दिली होती. त्यात कोणती मंत्रिपदे हवे, कोणकोणती कामे झाली पाहिजेत याची माहिती होती. त्यानंतर इंदूर पुढे बडोदे इथे जायचा निर्णय झाला होता. त्यासाठी जयंत पाटील शरद पवार यांना भेटले. यावर पवारांनी त्यांना कुठे चालता अशी विचारणा केली. तसेच पाहिजे असेल तर ते तुम्हाला भेटतील असे सांगत या विषयावर पडदा टाकला. त्यामुळे पुन्हा एकदा भाजप राष्ट्रवादी सरकार बनवण्याची चर्चा फिसकली असं भुजबळ यांनी सांगितलं. मग सेकंड जो मुद्दा आहे तो असा आहे की अजित पवार यांच्या बाबत नाराजगी, याकडे थोडं लक्ष टाकूया. मुलाखतीत भुजबळ यांनी बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांनी खूप मोठी जबाबदारी दिल्याचं मान्य केलं. अजित पवार यांनी दोन वेळा राज्यसभा, एक वेळा लोकसभा निवडणूक लढवण्यापासून कसे डावले, तर विधानसभा निवडणुकीत आल्यानंतर पुन्हा राजीनामा देण्यास सांगून राज्यसभेची ऑफर कशी दिली याची माहिती भुजबळ यांनी दिली. मंत्रिपदावर डावलल्याबद्दल भुजबळ यांनी अजित पवार यांच्या सोबत नाराजगी व्यक्त करत या काळात पक्ष सोडवण्याची देखील इच्छा असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.